सर, आपल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
गेल्या अडीच वर्षापासून सातत्यानं आम्ही विमा कंपनीच्या विरोधामध्ये आंदोलन मोर्चे केली. जिल्ह्यातले शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असताना सुद्धा विमा कंपनीकडे शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्यात आली नाही. त्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन मी शासनाकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला. त्याचंच यश म्हणून आज जिल्ह्यामधल्या सर्व लोकांना तो ज्यांनी तक्रारी केल्या, ज्यांनी पंचनामे झाले त्या लोकांचा पीक विमा मंजूर झाला आणि वाटप चालू आहे. आज जिल्ह्याच्या स्तरावर पाच तालुक्याचं काम पूर्ण झालेलं होतं. त्यामध्ये उमरी, धर्माबाद, भोकर, हदगाव आणि बिलोली. त्यामुळे ह्या पाच तालुक्याचं पेमेंट वाटप सुरू झालं. काल दोन तीन दिवसामध्ये थोडासा पोर्टलचा प्रॉब्लेम आल्यामुळे पेमेंट स्थगित आहे. पण ज्या लोकांनी पंचनामे पंचनामे केले त्या लोकांना भरपूर पैसा, ज्यांना आजपर्यंत शेतकरी म्हणतात की बाबा साहेब आमच्या घरामध्ये दिवाळीसारखा उत्सव आहे, पस्तीस हजार रुपये हेक्टरी आमच्या उमरी तालुक्यातल्या शेतकऱ्याला भोकरमध्ये, हदगावमध्ये मिळत आहेत. या उपर आता अकरा तालुके पाठीमागे राहिले आहेत. अकरा तालुक्याचं पेमेंट त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे नायगाव, देगलूर, मुखेड, कंधार, लोहा, नांदेड, मुदखेड, अर्धापूर, हिमायतनगर, किनवट आणि माहूर अशा ह्या अकरा तालुक्याचं पेमेंट हे पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान किंवा ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यात लागणार आहे. त्यांच्यामध्ये काही तांत्रिक बाजूची पूर्तता राहिलेली आहे. त्यासुद्धा शेतकऱ्यांना ज्यांनी तक्रारी केल्या, ज्यांनी बहात्तर तासाच्या पंचनामे झाले अशा लोकांचे ते सुद्धा पैसे आहेत. एकंदरीत जिल्हाधिकारी एवढे चांगले अधिकारी आहेत, त्यांनी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आडच्या अडचणीच्या काळामध्ये मदत देण्याचं धोरण स्वीकारलं. आमच्या शेतकऱ्याच्या प्रत्येक मागणीला त्यांनी प्रतिसाद दिला आणि एव्हाना आज जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा नाही आहे. शेतकऱ्याला दिवाळीच्या वेळेस हातामध्ये पैसा येतो, उडदा मुगाशिवाय आमच्या हातामध्ये पैसा नसतो. पण आज मृग नक्षत्रासमोर शेतामध्ये आपल्याला खतपाणी घालण्यासाठी, औषधी खरेदी करण्यासाठी अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम विमा कंपनीने केलं आणि जिल्हाधिकाऱ्याने केलं. त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्याचे या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि आभार मानतो.
सर, किती रुपयापर्यंत मिळालेला आहे?
जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहतो आहे दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार लोकांनी गेल्या वर्षी विमा भरलेला होता. दहा लाख अठ्ठ्याण्णव हजारपैकी लोकांना सोयाबीनचा तीनशे अकरा कोटी रुपये पहिल्यांदा पंचवीस टक्क्याच्या हिशोबामध्ये मिळाला. यानंतरचा विमा हा शेतकऱ्याला त्या त्यांनी त्यांच्या पिकाच्या क्लेमनुसार, त्यांनी केलेल्या तक्रारीनुसार तो पैसा मिळत असतो. असा असताना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या भागात ज्या ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, सोयाबीनवर येलो मोजॅक आला, अशा वेळेस कंपनीकडे दावे दाखल केले. असे सुद्धा शेतकरी जवळपास साडेपाच ते सहा लाख लोक आहेत आणि त्या लोकांना आता पैशाचं वाटप चालू आहे. मला शेतकऱ्याला विनंती करायची की आपण तक्रार केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत, कुठलाही विमा असो. यापुढे सुद्धा आपण तक्रार करावी. तक्रार केल्यानंतर आपल्याला विमा कंपनीकडे आपले दाद मागता येते आणि ते पैसे कंपनी निश्चित वेळेवर देईल. मला शासनाला अशी विनंती करायची आहे, आमच्या शेतकऱ्यांनी तक्रार करण्यापेक्षा महसूलच्या लोकांकडे सगळे अत्यावश्यक रेकॉर्ड असते, आमच्या भागात झालेली अतिवृष्टीची नोंद असते, तालुक्यामध्ये पडलेला दुष्काळ असतो. अशा हिशोबानं जर पण कंपनीनं पैसे दिले तर निश्चित शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ते तत्वतः मान्य पण केलेलं आहे.
सर, आपण आगामी विधानसभा निवडणुकांसाठी अ, इच्छुक आहात.
मी पक्षाचा पहिल्यापासूनचा कार्यकर्ता आहे. मी एकोणीसशे नव्याण्णवला भोकरमधून शिवसेना सत्तेमध्ये असताना शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला सुद्धा मी गोरठेकरांच्या विरोधामध्ये, आमदार गोरठेकर त्या ठिकाणी होते, जिल्हा त्यांच्या मुलाच्या विरोधामध्ये, बापूसाहेब गोरठेकरच्या विरोधामध्ये मी जिल्हा परिषद निवडणूक लढवली. अल्पशा मताने पराभव झाला. मला निवडणूक नवीन नाही. आणि मी माझ्या मिसेसला दोन हजार दोनला उमरीमध्ये आजी माजी आमदार माझ्या विरोधात असताना पंचायत समितीच्या पहिल्या सभापतीपदी निवडून आणलं. जनता माझ्या पाठीमागं आहे. मी आजपर्यंत जेवढे आंदोलन केले, मग तो कारखान्याचा मोर्चा असो, दोन हजार एकला असाच मी कारखान्यावर मोर्चा घेतला होता. सन्मान्य अशोकराव चव्हाणांच्या पाठीमागे लागून एक कोटी रुपये लोकांचं पेमेंट वाटप केलं होतं. पण मला असं वाटतं की राजकारणाच्या पाठीमागे लागण्यापेक्षा लोकांची सेवा करा, राजकारण तुमच्या पाठीमागे येईल. मी त्याच अनुषंगानं नायगावमधून विधानसभेसाठी इच्छुक आहे. पक्षानं जर मला माझ्यावर जिम्मेदारी टाकली किंवा माझा विचार केला तर मी निश्चित निवडणूक लढवणार आहे.
नायगावचा विकास झाला नाही असं तुम्हाला वाटत आहे का? नायगाव तालुक्याचा किंवा जे काय तालुके आहेत?
आज नायगावची परिस्थिती पाहता आम्ही नायगावमध्ये नवीन आलोत दोन हजार नऊपासून. आमचा हा मतदारसंघ भोकरमध्ये अटॅच होता. भोकर आणि नायगावच्या मध्ये आणि अगोदर हिंगोलीच्या पाठीमागं आम्ही कडला असणारे तालुके. आमचा तालुका हा आंध्राला लगत असणारा तालुका आहे. ज्या अनुषंगाने लोकप्रतिनिधी आमच्या भागाकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, सत्ता जरी असो की विरोधक असो, त्यांनी आमच्या भागाकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यामुळे आमचा तालुका निश्चित मागे राहिलेला आहे. आम्हाला कुठेतरी खंत आहे की आपण जिल्ह्याच्या सीमेवर असल्या कारणानं सीमेच्या पुढे जो विकास चालला तो आमच्या भागात झाला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपण काम केलं पाहिजे, अशा मताचं मी आहे.
आपण समजा अ, विधानसभेमध्ये निवडणूक लढली आणि निवडून आल्यानंतर आपण जनतेसाठी काय आपला संकल्प असणार आहे, आपली अ, काय काम करणार आहात आपण?
माझा पहिला उद्देश आहे, मी ज्यांच्या सेवा करतो आहे त्या शेतकऱ्यांसाठी माझा पहिला काम असणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या शेतीवर असणारा जो टॅक्स आहे तो मी रद्द करण्यासाठी प्रयत्न करेल. तो जी एस टी खतावरला असेल, खताच्या बियाणावरला असेल, यांत्रिकीकरणावर असेल, ट्रॅक्टरवरला असेल, शेतामध्ये जे जे अवजार वापरलात ते टोटल मी टॅक्स फ्री करण्याचा प्रयत्न करेल. आणि आज विमा कंपनीकडे जे शासन पैसे भरते आमचे हप्ते म्हणून, मी विमा कंपनीकडे पैसे भरू देणार नाही. ते पैसे सरळ सरळ मी एप्रिल मे महिन्यामध्ये शेत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करेल आणि मी हे करून दाखवणारच आहे.